आली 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 लोकसभेची वारी, गण्या आला आपल्या दारी. बोला बोला बोला, कोण होणार सांगलीचा कारभारी? घेऊन आलोय कोण होणार पाटील पुढारी. आरा रा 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 रा, लई सूर हाय नेत्यांची धडपड, आणि कोण राखतय सांगलीचा गड? कोण होणार पाटील पुढारी? हा मंडळी, कोण होणार पाटील पुढारी तुम्ही नियमित बघताय. हा बघताय की नाही? बघत राहिलं पाहिजे. आणि हे कसं आहे माहिती आहे काय, हे आम्ही एक स्कीम आणली बरं का. स्कीम अशी आहे, खासदार चालले दिल्लीला आणि तुम्ही चला थायलंडला. <laughs> तुम्हाला थायलंडला न्यायची जबाबदारी आमची, पण तुम्हाला द्यायचं आहे प्रश्नाची उत्तरं. प्रत्येक भागात आम्ही एक प्रश्न विचारतोय आणि त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. पहिले 50 तातडीनं उत्तर देणाऱ्यांना आपण लकी ड्रॉपमधनं थेट थायलंडला घेऊन जाणार आहे. <laughs> आले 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 आली लोकसभेची वारी, गण्या आला तुमच्या दारी. बोला बोला बोला, कोण होणार सांगलीचा कारभारी? त्यासाठीच घेऊन आलोय कोण होणार पाटील पुढारी. आरा रा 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 रा, लई चालली नेत्यांची धडपड, आणि कोण राखतंय आता सांगलीचा गड? तेच जाणून घेण्यासाठी महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज आणि युवाग्राम 24 न्यूज प्रस्तुत करताय कोण होणार पाटील पुढारी. आणि मंडळी, हे कसं आहे, लोकसभा सांगली लोकसभा मतदारसंघात कुणाचं काय वारं चाललंय हे सगळं जाणून घेण्यासाठी आपण गावागावात फिरायला लागलोय. आणि गावागावात फिरता फिरता आता आलोय आपण या कुमट्या फाट्यावर. कसं आहे, कुमट्या फाट्यावर जाणाऱ्या येणाऱ्या लोकांची गर्दी जमली आहे. इथं मस्तपैकी दुकानगाड्या आहेत आणि दुकानगाड्यात या लोकांचे काय मत आहेत, काय समस्या आहेत, वारं कुणाच्या दिशेनं व्हायले, तीन तीन पाटील काय म्हणतात, हे सगळं जाणून घेऊया. हा चला की मग, हा चलो. कोण आता पाटील बाजी मारणार?
विशाल पाटील.
हा तुमचं गाव कुठलं?
विशाल पाटील.
कोल्हापूर.
कौलापूरचं आहे तुम्ही. आता तिथनं चालू. बरं मला सांगा, काय कसं काय वार, काय कोणाचं काय? तीन तीन ना तुम्ही काय इथलंच असणार म्हणा, हे मूळचं इथलं काय?
दादा, विशाल दादा. होय.
हा बरं, कसं काय वारं कोणाचं आहे, काय चर्चा कोणाची आहे, काय वाटतं तुम्हाला?
विशाल पाटील.
तुमची कामं करणारा खासदार पाहिजे का तुम्हाला?
कामं करणारच पाहिजे की.
हा, असं कामं करणारच पाहिजे म्हणा. पण तीन पाटलांपैकी कोण तुमचं काम करायला असं वाटतंय? तीन तीन पाटील शेड्यूल कोण रिंगणात आहेत? काय चंद्रहार पाटील आहेत, डबल महाराष्ट्र केसरी, हा विशाल पाटील आहेत अपक्ष, आणि संजय काका पाटील महायुतीचा उमेदवार बीजेपी कमळावर चिन्ह. काय काय वाटतंय तुम्हाला?
विशाल पाटील.
हां हा, सेम टू सेम आहे की नाही?
विशाल पाटील.
<laughs> आता मला सांगा, हे कसं तीन तीन पाटील रिंगणात आहेत, काय काय वाटतंय, चर्चा कोणाची आहे?
ज्यादातर विशाल पाटलांची चर्चा आहे.
सांगली जिल्ह्यात आता काय कसं काय वारं कोणाचं आहे? काय तीन तीन पाटील जोरात आहेत शड्डू टोकून, काय वाटतंय?
विशाल पाटील.
काय तुम्हाला काय वाटतंय, कुठल्या तालुक्यात जोर काय कसं काय जिल्ह्याचं बरं, काय वारं कसं काय, लोकसभेचं वारं काय म्हणतंय, कोण पाटील जोरात आहे?
3 लाखानं काका फिक्स आहे.
आता कोण म्हणते विशाल पाटील येईल, कोण म्हणते संजय काका येईल.
कुठलं आहे, काय
विशाल पाटील.
म्हणताय? काय तुम्ही गाव कुठलं तुमचं?
आम्ही तासगावपासलं लोढे गाव आहे.
तासगाव जवळचं लोणी गाव.
लोढेगाव संजय पाटला शेजारी,
एकदम जवळच. हा बरं, मला सांगा वारं कसं काय, कोणाचं काय कसं काय, म्हणजे जरा सांगा.
वारं विशाल पाटील.
अहो तुम्ही विद्यमान खासदारांच्या गावच्या शेजारचं गाव म्हणताय.
गावाचा असून काय करायचं, विकास नाही ना जिल्ह्याचा.
तीन पाटलांच्या पैकी कोण पाटील बाजी मारणार?
विशाल पाटील.
काय वाटतंय, काय वारं कोणाचं आहे, चर्चा कोणाची आहे?
चर्चा काकाची आहे, विशाल पाटलाची आहे, पैलवानची बी आहे, पण कोण कामं करतच नाही ना. येऊन तर इनला येऊन तर फायदा काय आहे? काका बी तसाच आहे, विशाल पाटील बी तसाच आहे, मग कुणाला निवडून द्यायचं?
कुठलं पाटील जास्त चर्चेत आहे तेवढं सांगा फक्त.
तर कसं आहे, जनतेचा कौल जो आहे ते विशाल पाटलाच आहे.
हा मंडळी, काल मोठमोठ्या सभा झाल्यात, या सभेत प्रत्यक्ष उपस्थित असणारे लोक इथं आपल्यासमोर आहेत. ते म्हणतात सभेत काय काय झालं, काय काय खडाजंगी, या म्हणजे कसं वातावरण तापवलंय. काय वाटते पाहुणं, काय वातावरण कोणाच्या बाजून तापलंय आता?
नक्की आपलं तापणारच आहे. संजय काका ही नसणार आहेत, हां संपवणार आहे आम्ही.
मी मग कोण निवडून कोण येणार, काय वारं कोणाचं आहे?
हां, विशाल पाटील.
पाहुणं तुम्ही कुठल्या गावचं?
आम्ही इथलं काकडवाडीचं आहे.
इथलंच आहेत बरं काय, काकणवाडीचं. कसं काय तीन पाटील रिंगणात आहेत लोकसभेला?
हा, यात संजय काका येणार की निवडून.
मला सांगा, लोकसभेचं इलेक्शन जोरात आहे, तीन तीन पाटील रिंगणात आहेत, काय वाटतंय, काय चर्चा कोणाची आहे? काय
100% खासदार संजय काका हा खासदार यावेळी होणार. कारण काय झालं, आताचे खासदारकी सोडून बघणारी माणसं आहेत. 5 वर्षापूर्वी त्यांना आम्ही एकदा बघितलं होतं, त्याच्यावर आता दुसऱ्यांदा बघायला लागलोय.
वारं कोणाचं, काय कसं काय?
वारं कोणी बी असू दे, चंद्रहार पाटील येणार.
तर मंडळी कार्यक्रम बघता ना, बघत राहिलं पाहिजे, काय कोण होणार पाटील पुढारी. हा मंडळी काय, आणि दर भागात आपण एक प्रश्न विचारतोय, त्या प्रश्न विचारला की पटापट तुम्ही उत्तर देताय. हा देताय ना? हा द्यायला पाहिजे. आणि आजचा भागातला प्रश्न नीट ऐकून घ्या बरं का मंडळी. सांगली मतदारसंघात, सांगली लोकसभा मतदारसंघात तासगाव गावात गणपती पंचायतन मंदिर आहे. या गणपती पंचायतन मंदिर संस्थाची स्थापना कधी झाली? काळ लगेच उत्तर द्या. काय करा, युवाग्राम 24 न्युज सबस्क्राईब करा, Maharashtra Vruttdarshan news सबस्क्राईब करा, कमेंट बॉक्समध्ये जावा, पटापट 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 उत्तर द्या. आणि उत्तर बरोबर दिला की काय होणार आहे? खासदार चाललं दिल्लीला आणि तुम्ही कुठं कुठं कुठं? हा ठरलं की नाही आपलं, कुठं विमानानं कुठं? थायलंडला. हा मंडळी, कुमटा फाट्याला आलोय आपण. आणि काय कोण होणार पाटील पुढारीमध्ये लोकांची मतं जाणून गेला. कसं आहे, इथं निवांत माणसं कसं नाश्ता करत बसलेत सावलीत. हा यांना बी विचारूया काय मत आहे, कोणाचं वारा आहे. हा या या विचारूया. पाटलांपैकी कौल कुठल्या पाटलात जोरात आहे जरा सांगा की.
सगळ्या पाटलाच, आता कुठल्या पाटलाचं
सगळं सगळं म्हणायचं नसते हो. आपलं मतदान आपण केलं की एकच खासदार निवडून येणार असतोय. मग काय वारं कोणाचं? एकच निवडायचं असलं तर काय कसं काय?
वारं आता तसं म्हटलं तर वारं आता भाजपचंच वारं आहे.
अंगाशी काय काका? हा हे बघा, पहिला कसं आहे माहिती आहे काय, आपण टोपी एकसारखी घातल्या, हा आहे की नाही, शेम टू शेम. हा, आता मला सांगा काय वारं कसं काय, कोणाचं काय?
वारं तिन्ही पाटलांचं एका तालमीतच गडी तयार झाली आहेत. पण आता कर्तव्यबाज गडी म्हणला तर संजय काका तसा चांगलाच माणूस आहे, पण विशालचं वारा आहे आता.
चाचा, गाव कुठलं?
मालगाव.
मालगावच आहे तुम्ही? काय वारं काय म्हणते मालगावात?
विशाल पाटील.
तुमचं काय मत आहे? हा काय?
विशाल दादा.
काय वारं कोणाचं आहे, कसं काय?
आम्ही तर संजय काकाकडून, कारण आमच्या शेतीला पाणी त्यांनी आणून दिलेलं आहे त्यामुळे.
अंगाशी. हय बाळा, नाव काय तुझं?
अनुष्का.
अनुष्का, तुझं नाव काय?
श्रीराज.
श्रीराज, कुठलं गाव?
बिसूर.
बिसूरवरून आलाय काय नाश्ता करायला? काय नाश्ता करणार आहे?
पुरी भाजी.
पुरी भाजी खायला या. पुरी भाजी खाता खाता पाहुणं मला एक सांगा, बिसूरवरून आलाय तुम्ही, काय वारं कोणाचं आहे, कसं काय?
विशाल पाटील.
मला सांगा काय तुम्हाला वाटतंय गृहिणी म्हणून काय वाटतंय, काय सध्या कोण खासदार झालं पाहिजे?
माझ्या मते बदल हा आवश्यक आहे. एकदा दोनदा सत्ता त्याच व्यक्तीच्या हातात राहिली तर त्यांची हुकुमशाही सत्ता येते, त्यामुळं बदल हा आवश्यक आहे. आणि माझंही असं मत आहे की विशालदादा पाटील, कारण कसं आहे, आपण काकांचं काम 10 वर्षाचा अनुभव घेतलायच, मला वाटत नाही त्यांचं काही तळागाळापर्यंत नातं आहे, त्यामुळं मला वाटतं की बदल आवश्यक आहे आणि एकदा विशालदादांना संधी द्यायला काय हरकत आहे.
की तीन तीन पाटील रिंगणात आहेत, तुम्हाला काय वाटतंय कुठलं पाटील जोरात आहे?
विशाल पाटील.
साठी आपण आलोय आज कुठं कुठं या या बुधगावात. हा थेट जाऊया लोकांच्या हाताने विचारूया त्यांना काय म्हणतात, त्यांचं काय मत आहे, वारं काय तापलंय का नाही, कसं काय इलेक्शन काय वारं, हा हा विचारूया कोणाचं वारं आहे, चला विचारूया. पाहुणं मला सांगा, गाव तुमचं?
बुधगाव.
हा बुधगाव. तुम्ही वय काय तुमचं?
70.
70. लय वेळा मतदान केला की?
होय.
बरं, आता कसं काय वारं कसं काय, काय कोणाचं हा वारं फिरलंय म्हणजे म्हणजे नेमकं कोणाचं सांगा?
वारं फिरलंय? जनतेचं ठरलंय, अपक्ष उमेदवार विशाल पाटील.
काय म्हणताय, काय वारं कसं काय, कोणाचं काय?
वारं भाजपच्या विरोधात आहे.
बाजी कोण मारल?
विशाल पाटील.
सांगली जिल्ह्यात आता काय वातावरण चाललंय इलेक्शनचं, काय काय वाटतंय तुम्हाला, काय वातावरण कसं काय, कोणाच बाजू?
विशाल पाटील येणार.
काय वाटतंय वारं कोणाच्या दिशेनं वाहतंय, हा कोणाचं वारं जास्त आहे, काय वाटतंय तुम्हाला?
नमस्कार, मी जयदीप पाटील. मुळातच ही सांगली वसंतदादांची आहे आणि काँग्रेसची आहे आणि काँग्रेसच्या आणि इथल्या जनतेच्या सर्वांना माहिती आहे की आमचे युवा नेते विशालदादा यांच्यावरती खूप मोठा अन्याय झालेला आहे. त्यांना तिकीट मिळालं नाही, पण त्यांना लिफाफा या चिन्हावरती अपक्ष उभारले तरी पण तिन्ही पक्षाच्या पेक्षाही जास्त उत्कृष्ट प्रतिसाद हा जनतेतून त्यांना मिळत आहे.
हा तर मंडळी, आपण या बुधगावात कुठे आलो माहिती आहे काय? हा हा बुधगाव गावात कंदील कट्टा म्हणून फेमस आहे बरं का. या कंदील कट्ट्यावर संध्याकाळी लई गर्दी असते. हा, काय वाटतंय तुम्हाला? तुमचं गाव कुठलं?
बुधगाव.
बुधगाव. मग काय इथं कसं काय वारं कोणाचं, काय काय चर्चा कशा आहे?
आता चर्चा 70% लिफाफा.
हा बोलतो वागी लगेच हा.
मला चांगला सांगली जिल्हा पूर्ण पलूस, कडेगाव, खानापूर, आटपाडी हा पाटबंधारे खात्यातून ज्या वेळेला ह्या सांगली जिल्हा पाणी कुणी केलं काम, शेती कुणी फुलवली, वसंताने पाक सगळं जिल्हा फिरवता तेव्हा तुम्ही जगला इथं. ह्यामध्ये कुणी आणली? वसंतानं आणली. काय आज लोक जगत्यात, ऊस फिरव पळव हे करत्यात तयार. पाक तुम्ही पलूस कडेगावला जावा, ह्या स्कीमा सगळ्या वसंतानं आणल्या.
वारं कुणाचं आहे नेमकं आता?
वारं विशाल पाटलांचं आहे.
काय म्हणताय, काय वारं कसं काय, काय कोणाचं काय
वारं? काय विशाल पाटील.
काय इथं काय वारं कोणाचं आहे, काय कसं काय?
विशाल दादांचं वार आहे.
हा तर मंडळी, या भागाचा प्रश्न नीट आहे का? भारत देशाचं पहिलं पंतप्रधान कोण होतं? हा कळालं? पटापट उत्तर द्यायचं कमेंट बॉक्समध्ये कसं आणि काय म्हणायचं, खासदार चाललं दिल्लीला आणि तुम्ही चला थायलंडला चला. तुमचं गाव कुठलं म्हणायचं?
सोनी पाटगाव.
सोनीच आहे. सोनीला सोनी पाटगाव. हा सोनी पाटगाव म्हटलं. सोनी पाटगावला काय समस्या आहेत?
आहे की.
पाण्याची समस्या आहेत का नाही आहेत का? मिटल्यात सगळ्या पाणी आले
पुढं आता जे जे आले ते निवडून निवडून जे जे आले आहेत तिने काय फिरकून बघत नाहीत, 5 वर्ष फिरकत नाहीत.
तुमचं गाव कुठलं? हा पाहुणा बिसूर.
बिसूर.
बिसूरला काय कसं काय वारं?
आलो इथं बिसूरला काँग्रेसच आहे.
काय पाहुणं कसं काय, काय वारं कोणाचं आहे? पाटील म्हणजे खासदार केला कोण आहे
इथं? वार म्हणजे फक्त विशाल पाटलांचं वार आहे इथं.
काय कुठल्या कुठल्या गावाला गेलता?
आटपाडी.
आटपाडीचं काय वातावरण, काय हाला हवाला बघितला का नाही?
विशाल पाटलाच आहे.
बघताय ना कोण होणार पाटील पुढारी? हा बघत राहिलं पाहिजे मंडळी. आणि कसं आहे, लोकांची मतमतांतर असतात आणि सगळं ऐकलं पाहिजे, बघितलं पाहिजे, म्हणजे आपल्याला बी अंदाज होतोय. आणि त्याचबरोबर आपल्याला एक सुवर्ण संधी आहे, काय आपण थायलंडला जायचं आहे, कसं आपल्या प्रश्नांची उत्तर द्यायची, करेक्ट उत्तर द्यायचं, ताबडतोब कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आणि पटापट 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 तयारी करायची. कुठं जायची? विमानानं थायलंडला. आजच्या भागाचा प्रश्न नीट ऐका मंडळी. आजच्या भागाचा प्रश्न हा आहे, भारताची पहिली महिला अंतराळवीर कोण? चला पटापट उत्तर द्या आणि चला चला की निघूया. पॅकिंग केलं का नाही? बॉक्स भरा, बॅग भरा आणि चला थायलंडला. <laughs> मंडळी, आपण आता इथे आलोय कुठे? हे लक्ष्मी मंदिराचा परिसर आहे कुपवाड, आणि इथं सगळी मंडळी संध्याकाळची वेळावर का अशी जमा लागलेत. इकडं पुढं बाजार भरलाय आणि इथं चहा प्यायला मंडळी एकत्र आलेत. लोकसभेचं वारं काय म्हणतोय, काय तीन तीन पाटील शड्डू टोकून रिंगणात आहेत. <laughs> कसं काय, कोण पाटील जोरात आहेत, काय चर्चा कोणाची आहे?
विशाल पाटील.
काय वारं काय कोणाला कुठले तीन तीन पाटील रिंगणात आहेत छड्डू टोकून. हा एकदम डब्बल महाराष्ट्र केसरी आहे, एक पैलवान वसंतदादा खरातला एक हा हा घेऊ का?
विशाल पाटील.
हा साईराम भेळमध्ये इथं काय पाहुणं, काय कसं काय वारं कोणाचं आहे काय? हा हा मंडळी, चालता बोलता आपण असं इथं या सलगरे टी हाऊसवर आलोय आणि इथं काही मंडळी मस्त चहाचा आस्वाद घ्यायला बरं का.
काय वारं सगळ्यांचंच आहे की.
हा चहा पिता पिता विचारूया आपण या पद्धतीचे. सांगली जिल्ह्यात लोकसभेचं वातावरण कसं आहे काय?
वातावरण सध्या विशाल पाटलांच्या बाजूने आहे.
तुमचं काय मत आहे सांगा की जरा, कसं काय वारं कोणाचं आहे काय?
नाही, सध्या वातावरण जे आहे सांगली लोकसभा मतदारसंघात जे आहे ते सध्या समसमान बलाबल चालू आहे. सध्या ह्या दोन उमेदवारात मात्र चुरस दिसून येत आहे, विशाल पाटील आणि संजय पाटील.
पाटलापैकी कोण बाजी मारला असं वाटतंय?
विशाल पाटील बाजी मारणार.
पब्लिक काय म्हणाल, किती जण उभारणार तुम्ही आणि काय करणार आणि तुम्ही 10 वर्षात काय केलं? हे लोक कुणाला काय विचारायचं कुणाला? मी नाव नाही सांगत, पण तुम्ही 10 कोटी मिळवले, पब्लिकला काय मिळालं?
आणि आत्ता आपण आलोय कुठं कुठं आलोय माहिती आहे का? हे चाणक्य चौकात. हा हे चाणक्य चौकात लोकांचं काय म्हणणं आहे, काय म्हणतात, काय वारं कोणाचं आहे, हवा कोणाची आहे, हा विचारूया, चला घुसूया. <laughs> हे लोकसभेचं इलेक्शन जोरात चालू आहे आता, आणि विटा म्हणजे विटा खानापूर म्हणजे आता काय तिथनं एक उमेदवार आहे, हा होय की नाही? आता काय तीन पाटील मैदानात आहेत, कुठलं पाटील बाजी मारणार बरं सांगा?
तीन पाटील मैदानात आहेत, चंद्रहार पाटील, विशाल पाटील आणि संजय काका पाटील.
अशी हा
हे तिन्ही पाटील आहेत, बरोबर. बाजी फक्त कामाच आहे. ज्यावेळी एक झी 24 तास या न्यूज चॅनलचा एक रिपोर्ट प्रसारित झाला होता, 0% काम करणारे खासदारांच्या यादीमध्ये आपल्या या चालू घडीच्या खासदारांचं नाव आहे. म्हणजे एवढा निधी येतोय सरकारकडून किंवा सरकारच्या योजना येतात. आता परिस्थिती अशी झाली आहे की लोकांना मोदी पाहिजेत, पण तिथं काम करायला प्रत्यक्ष मोदी येऊ शकत नाहीत. काम करणारा माणूस सुद्धा दुसरा आहे. त्यांचे जर हात बळकट करायचे असतील तर इथल्या माणसाला निवडून देणं गरजेचं आहे. मग निवडून आता प्रॉब्लेम कसा झाला आहे, जो माणूस नको आहे, आता दोन्ही उमेदवार उभे राहिल्यामुळं चंद्रहार पाटील आणि विशाल पाटील, परत जे नको आहेत, जे अप्रगतशील खासदार आहेत ना, तेच खासदार परत निवडून येतील. आमच्या गावाकडे कडेगाव तालुक्यामध्ये जेवढं काय काम झालं असेल ते आमदार फंडातूनच झालं किंवा जिल्हा परिषद मार्फत झालं आहे. खासदार निधीतून खासदारांची गावाला भेट. आमचं गाव फक्त कान्नरवाडी गाव आहे, गावाचं नाव ऐकून सुद्धा समजणार, कारण इथं कारंदवाडी पण इथं जवळ एक गाव आहे. आमचं गाव खटाव तालुक्याच्या आणि सातारा जिल्ह्याच्या बॉर्डरवर, कडेगाव तालुक्यात शेवटचं गाव, आमच्यापासून सातारा जिल्हा चालू होतो आहे. इकडं अलीकडं कान्नरवाडी आहे, इकडं खानापूर तालुका.
बरं,
खानापूर
काही योजना तुमच्यावरून पोहोचल्याच नाहीत म्हणा की?
मैदानावर फक्त गावातलं जे काही काम असेल किंवा ज्या योजना राबवल्या जातात ना, फार तर फार जिल्हा परिषद सदस्य, मग त्या जरी भाजपच्या जरी असल्या आमच्या गावात किंवा आमदार काँग्रेसचे जरी असले.
नेमकं काय वारं काय, तुम्ही काय विद्यमान खासदारांवर नाराज आहे असं ऐकून दिसतंय?
नाही, नाराजी नाही असं, पण काम करायला पाहिजे. 10 वर्षाचं तुम्हाला एक्सपिरियन्स आहे, 10 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे तुम्हाला, 10 वर्ष तुम्ही काम करताय, अनुभवी माणूस आहे तुम्ही. RR पाटलांसोबत काम केलेलं आहे तुम्ही. प्रशासन कसं चालतं, यंत्रणा कशी चालते याचा प्रदीर्घ अनुभव आहे.